यारे यारे लहान थोर याची भलती नारी नर करावा विचार नलगे चिंता कोणाची. संतांचं ब्रीद आहे, कुणी या त्याचा उद्धार संत करतात. पुण्यवान आला तरी उद्धार, पापी आला तरी उद्धार, पुण्य करणारा आला तरी उद्धार, पाप करणारा आला तरी उद्धार, लहान आला तरी उद्धार, मोठा आला तरी उद्धार, लहान वयातला मुलगा आला तरी उद्धार, आणि उत्तम व्यक्ती आला तरी उद्धार. संतांचं ब्रीद आहे, संतांचं चरण तुम्हाला प्राप्त झालं रे झालं की संत जीवाचा उद्धार करतात. कारण का संत तुमच्या आमच्या करता आले. अवतार तुम्हा
अवतार
संत या मृत्यूलोकामध्ये कशा करता आले? तर तुमचा आमचा उद्धार होण्याकरता संत मृत्यू लोकामध्ये अवताराला आले. अवतार तुम्हा धराया करो, उद्धराया जन, उद्धराया जन, जड जीव. ओ ओ ओ ओ ओ ओ अवतार तुम्हा धराया कारो. संत कुणा करता आले? तर तुमच्या आमच्या करता आले. म्हणून अशा संतांच्या चरणावर जर नतमस्तक झालं तर माझ्या सज्जन मायबाप हो, तुमचा आमचा 100% उद्धार हा ठरलेलाच आहे. म्हणून गेली 5 दिवस झालं या ठिकाणी सद्गुरू संत बाळूमामा विसावलेले आहेत. या 5 दिवसामध्ये ज्यांना ज्यांना सद्गुरू संत बाळूमामाचं दर्शन झालं त्याच्या त्याच्या जीवनाचा उद्धार हा 100% होणारच, या शंकाच नाही. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं. अरे.